नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 22 मार्च शुक्रवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने दुर्बल घटक आणि सामान्य नागरिकांना शिधावाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणारे अत्यावश्यक साहित्य किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबले होते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने आनंदाचा शिधा 2 महिने बंद राहणार आहे. त्यामुळे आता पुढील 2 महिने त्यांना आनंदाचा शिधा मिळणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 एप्रिलपासून रेल्वे स्थानकावरील तिकीट काढण्याच्या प्रक्रियेत पालट होणार आहे. तिकीट काढण्यासाठी पूर्वी प्रवाशांना मोठ्या रांगेत उभे राहावे लागत असे. मात्र केंद्र शासनाने आता रेल्वे स्थानकावरून रेल्वेचे सामान्य तिकीट ऑनलाईन पद्धतीने काढता येणार आहे. ही सुविधा देशभरातील सर्व रेल्वे स्थानकावर उपलब्ध होणार आहे. 1 एप्रिलपासून सामान्य तिकिटांचे पैसे भरण्यासाठी डिजिटल QR कोडलाही केंद्र शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे UPIद्वारे हे सामान्य तिकीट काढता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढावा या हेतूने ब्रिटिश काउन्सिलच्या वतीने शिष्यवृत्तीची घोषणा करण्यात आली आहे. ब्रिटन येथील विविध विद्यापीठांमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित विषयातील पदव्युत्तर शिक्षणासाठी स्टेम शिष्यवृत्ती जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी आर्थिक वर्षात संभाजीनगर महापालिकेला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर करण्याचा निर्णय मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी घेतला असून त्यासाठी मनपाच्या उत्पन्नाचे स्रोत वाढवणे यावर भर देण्यात येणार आहे. मात्र आतापर्यंत ज्या मालमत्ता टॅक्स कर आकारणीतून सुटल्या आहेत त्यांचा शोध घेऊन त्या मालमत्तांना नवीन रेडीरेकनरच्या दरानुसार कर आकारणी केली जाणार असून असे निर्देशही आयुक्तांनी सर्व झोन कार्यालयांना दिले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यावर्षी जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिकच्या तयारीत भारतीय खेळाडू व्यस्त असतील. पण भारत सरकारने 2036 ऑलिम्पिकचे आयोजन करण्याची तयारी सुरू केली आहे. 2030मध्ये युवा ऑलिम्पिक आणि 2036मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात भारत कोणतीही कसर सोडणार नाही, असे केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी सांगितले आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील आदिवासी समाजासह वन हक्क धारकांना तब्बल 133 शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंनी यासंदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार जे. पी. गावित यांना महामुक्काम मोर्चाच्या वेळी आश्वासन दिले होते. दरम्यान, आदेशाची अंमलबजावणी करताना येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सहकार मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार बफर स्टॉकसाठी शेतकऱ्यांकडून 6 लाख टन डाळ खरेदी केली जाईल. नाफेड आणि NCCF या सरकारी संस्थांच्या माध्यमातून खरेदी प्रक्रिया पूर्ण केली जाईल. बफर खरेदी दराने डाळ खरेदीची शासकीय प्रक्रिया जानेवारीपासून सुरू आहे.